बातमी आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वक्तव्यासंदर्भात प्रलंबित विकास कामे मार्गी लावा असं कानमंत्र उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आमदारांना दिलाय. विधानसभा निवडणुकीबाबत आमदारांशी चर्चा झाली. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपा आमदारांना Devendra Fadnavis यांनी कानमंत्र दिलाय. Devendra Fadnavis यांनी काय कानमंत्र दिलाय पाहूयात. प्रलंबित विकास कामे लवकरात लवकर मार्गी लावा. लोकसभेत ज्या मुद्द्यांवर फटका बसला त्याचा आढावा घ्या. मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबत आमदारांशी चर्चा झाली. लाडकी बहीण युवा प्रशिक्षण योजना प्रत्येक गावात पोहोचवा. महायुतीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम करा. प्रलंबित विकास कामे मार्गी लावा. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आमदारांना कानमंत्र दिलेला आहे. सरकारच्या योजना या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवा असे सुद्धा आदेश आता Devendra Fadnavis यांनी आमदारांना दिलेले आहे. विधानसभेबाबत फडणवीस यांनी आमदारांशी चर्चा केलेली आहे. आपले प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले आहेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं, लोकसभेला महाराष्ट्रात भाजपचा पराभव झाला आहे आणि त्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप पक्ष आता आक्रमक झाला आहे. यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून मतदारसंघाचा आढावा घेतला जात आहे. त्या दृष्टीने काल उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सागर निवासस्थानी पश्चिम महाराष्ट्राची बैठक पार पडली. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्व आमदार या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून विधानसभेचा कानमंत्र आमदारांना देण्यात आलेला आहे. यात पश्चिम महाराष्ट्र लोकसभेला झालेल्या गद्दारीला कामातून धडा शिकवा असा कानमंत्र देण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं त्याचबरोबर प्रलंबित विकास कामे लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी मी स्वतः मदत करेन असं आश्वासन देखील फडणवीस यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे. तसंच आपण बघितलं मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण याबरोबर थेट मराठा भाव यावरील आमदारांसोबत चर्चा देखील फडणवीस यांनी केली व लोकसभेत ज्या ज्या मुद्द्यांवरती फटका बसला आहे त्याचा आढावा देखील घेतला आहे. आणि आपण बघितलं आगामी निवडणुकीसाठी लाडकी बहीण युवा प्रशिक्षण योजना या गावापर्यंत पोहोचवा, त्याचबरोबर माहिती सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम करा असं फडणवीस यांकडनं कान मंत्र हा देण्यात आलेला आहे.
नक्कीच.
कारण की यंदा आपण बघितलं आगामी निवडणुकीसाठी भाजपकडनं ही मोठी तयारी करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी भाजप हे पूर्णपणे आक्रमक झालेले आहे आणि लोकसभेमध्ये जो पराभव झालेला आहे तो पराभव आता आगामी विधानसभेमध्ये फोडून काढायचा आहे आणि पूर्णपणे ताकदीने जिंकून यायचा असा पूर्ण विश्वास भाजपकडनं दाखवला जात आहे.
धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.